हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर दसऱ्याची तयारी चाललेली आहे. तर आदल्या दिवशीच म्हणजे मी फुलं आणलेली, जेव्हा रुपाली आणि मी मार्केटमध्ये गेलो होतो त्या दिवशी, आणि येताना मी फुलं वगैरे सगळं आणले होते. नंतर मग तुम्हाला सांगितलं होतं की मी म्हणजे काही केलं नव्हतं, डायरेक्ट तशीच हे केलं होतं, स्वयंपाक नाही केला काय नाही. पण नंतर मग मला जरा बरं वाटलं. त्यानंतर मी उठले, म्हणजे मिस्टरांनी त्यांनी बाहेरच खाल्लं आणि समीक्षाला व्हेज राईस आणला होता पार्सल. मग मी गोळी खाऊन झोपली होती, उलट्या वगैरे झाल्या, गोळी खाऊन झोपली. त्यानंतर बरं वाटलं मला. त्यानंतर उपवासाचं मी भगर वगैरे बनवली आणि ते खाल्ल्यानंतर अजून बरं वाटायला लागलं. तर थोडंसं झोप झाली होती आणि 11 वाजले होते, तर एवढ्या लवकर काही झोप लागायची नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं की आता हार बनवण्यासाठी फुलं आणली होती, तर मग त्याचा हार तरी बनवावा. तर मी इथं हार बनवायला घेतलेत आणि रात्रीचाच हार बनवून झाला. एक छोटा एक मोठा बनवला, एक तोरण बनवलं आणि एक देवासाठी हार पण बनवला. त्यानंतर मी ना ह्याच्यामध्ये पानं जे असतात आंब्याची पानं, तर ते आणायला विसरले. विसरले म्हणजे त्या दिवशी तिथं नव्हतेच, कारण परवा दिवशी दसरा आहे म्हणताना 2 दिवस आधीच फुलं आणलेली, त्याच्यामुळे मग ते पानं वगैरे काय भेटले नाहीत मला. आणि नंतर पण मी काय मार्केटमध्ये गेले नाही, त्याच्यामुळे पानं राहिली. आणि त्या दिवशी ना अर्धा किलो फुलं जी आहेत मला 50 रुपयाची भेटली, तर थोडीशी स्वस्त होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी होती ती 60 रुपये 70 रुपये अशी होती. आणि नंतर दसऱ्याच्या दिवशी तर खूप महाग असतात. मग आता हे दुसऱ्या दिवशी रात्रीच हार बनवून ठेवला आहे, आता तोरण घालायचं आहे मला. सकाळी उठून आंघोळ वगैरे केली, त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला अजून. तर म्हटलं अगोदर तोरण वगैरे लावून घ्यावं दसऱ्याच्या दिवशी.
त्याला ते हे होतं ना पानं असायचं.
पानं घेतलीच नाही मी, काल घेतलेली फुलं.
तोरण घेतलंय का?
दिसते.
तर आता इथे नाश्ता बनवायला मी घेतलेला आहे. तर आज फक्त मी चहा बनवणार आहे आणि ब्रेड बनवणार आहे आणि भाकरी इथं केलेल्या आहेत. रात्रीचं कालवण होतं त्याच्यामुळे मग तो नाश्ता झाला. आणि शिवाय दुपारी आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, त्याच्यामुळे मग हे तसंच पडणार, जे चपात्या आपण बनवणार त्या सगळ्या तशाच पडणार. त्यापेक्षा म्हटलं की भाजी चपातीच्या नादालाच नाही लागत, डायरेक्ट ब्रेड चहा ते खातील आणि भाकरी केल्या, कालवणासोबत भाकरी वगैरे केल्या की ते संपेल आणि दुपारी मग वेगळा स्वयंपाक तर करायचाच आहे. तर हे मी केलं आणि ते झालं पण बरोबर व्यवस्थित, भाकरी पण पुरल्या आणि सगळं व्यवस्थित झालं. रात्रीचं काही शिल्लक नाही राहिलं मग परत, आणि मग परत स्वयंपाकाला लागले. तर आता इथं मी यांना दिवसभरापासून सांगितलं त्या मला सामान आणून द्या इथून, तर त्यांनी काय आणलं नाही. मग पार 4:30 वाजता सामान आणून दिलं, डाळ गूळ वगैरे. तर मग त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. तर 5 वाजता मी झोपले होते म्हणजे, आणि ते आल्यानंतर मग आता लगेच लगेच कंटाळा येतं, मग थोडंसं लोळले आणि 5 वाजता मी बरोबर डाळ टाकायला घेतली. तर ह्या वेळेला बाकीच्या लोकांचा स्वयंपाक पण होतो, तर माझा आत्ताशी इथं डाळ टाकायला चालू झालं आहे. तर आता मी कधी स्वयंपाक करायचं आणि कधी काय करायचं, पण मी टार्गेट ठेवलेलं की नाही मला एवढ्या एवढ्या वेळात माझं स्वयंपाक झालाच पाहिजे. आणि आता बघूया, मी टाईम लावते की मला 7-7:30 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. जेव्हा आमचं पाणी येतं त्यावेळेस मला भांडे घासायला पाणी, म्हणजे त्यावेळेस भांडे रिकामे झाले पाहिजे, पाणी येतं तेव्हा. तर हे मी टार्गेट ठेवलेलं, आता बघूया कसं होतंय ते.
तर आज फक्त अर्धा किलो डाळ, म्हणजे जेव्हापासून आम्ही चौघं राहतोय ना तेव्हापासून मी अर्धा किलो डाळच घालते. कधी कधी पावणा किलो डाळ घालायचे, पण त्याचे पुरण भरपूर राहायचं. दुसऱ्या दिवशी पण ते लाटा लागायचं आणि माझे मिस्टर तर काय खात नाही दुसऱ्या दिवशी. मुलांना आवडतात पोळ्या भरपूर आणि त्या परत शिळ्या पडून जातात, तशा 2 दिवस पोळ्या खातात. तर आता इथं मिस्टरांनी दिलेला आहे आणून पगार माझ्या हातामध्ये. तर सांगू का, खरा पगार ना बायकोच्या हातात दिल्यानंतर ना लक्ष्मीच्या हातात लक्ष्मी टेकवल्याने लक्ष्मी अजून वाढत असते, त्याच्यामध्ये वृद्धी होत असते. तर कधी कधी असं होतं ना की नाही का घरची लक्ष्मी ते बरोबर चालवत असते. माणसांनी फक्त पैसे कमवून बायकांच्या हातात आणून द्यायचे आणि बायकांनी त्याचं व्यवस्थित जिथल्या तिथं त्याचं मार्गी लावले ना तर ते राहती लक्ष्मी पण खुश. तर ना घरातली लक्ष्मी कशामुळे आजकाल कसं आहे माहिती आहे का की नवऱ्याचा पगार जो आहे तो बायकोच्याच हातामध्ये पाहिजे, ना आईच्या ना कोणाच्या ना कोणाच्या, बरोबर. आणि जिथं बायकोच्या हातामध्ये पगार देत नाही तिथं जास्त लक्ष्मी तर नसतेच, नांदतच नाही. आणि कारण ती बायकोच आता प्रत्येकाचं आता आपला तुमच्या घरात असं आहे का की आपला स्वतःच्या नवऱ्याचा पगार दुसऱ्यांच्या हातात म्हणजे सासूबाईंच्या हातात किंवा मग नवरा स्वतःच चालवतोय आणि त्या लक्ष्मीला कोण विचारत पण नाही की आहे आहे नाही काहीच नाही. तसं असेल तर म्हणजे नवऱ्याच्या पगारावरती मग तो किती का असाना, जास्त असो मोठा असो, त्याच्या पगारावरती बायकोचा हक्कच असतो. भले ते घरातच का जाईनात, घरातच खर्च होतात, ती काय स्वतःसाठी ते खर्च करत नाही, पण तर तिचा हक्क असतो. तिच्या हातामध्ये ठेवल्यानंतर खरंच पैशामध्ये वाढ होते. आणि ह्या गोष्टी पण कधी कधी लक्षात घेतल्या पाहिजेत की बायकोच्या हातामध्ये पगार देणं किती म्हणजे तिच्या समाधानासाठी की हा बाबा हा तुझाच आहे, तुझाच पगार, तुला काय करायचं ते कर. ती काय उडवणार नाही बाहेर जाऊन, अजिबात नाही. तिला पण तेवढं कळतं, डोकं वगैरे असतं की आपला पगार आपण कसा कुठे पैसे कुठे घालवायचे ते. जरी किती उडवी असेल, जरी किती काय असेल तरी पण ते व्यवस्थित घर चालवेल, बरोबर, आणि खुश तर राहील. आम्ही काय असं उडवत वगैरे नाही, काहीच नाही, पण जिथल्या तिथं असं व्यवस्थित करतो आहे. तर इथं मी बेसन पीठ अगोदर भिजवून घेते, कारण जोपर्यंत बेसन पीठ छान भिजत नाही तोपर्यंत भजे छान होत नाहीत. तर मी बेसन पीठ पण भिजवून घेतले आणि सोबत मसाला पण काढून घेते आता, आणि लगेच आमटीची तयारी करते. तर इथं माझं डाळ पण शिजली, येळवणी वगैरे काढून घेते आणि तोपर्यंत 5:30 5:45 वाजत आल्या होत्या.
शिजली चांगली डाळ आता. आता चांगली शिजली, आता बघूया क्या होता है.
तर आता आवरून घेते मी पटापट. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी माझं दसऱ्याचं लुक कसं आहे हे पण दाखवणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching.